नमस्कार मित्रांनो, आपले तलाठी मित्र या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, बऱ्याच दिवसानंतर हा व्हिडिओ पोस्ट करत आहे. तर मित्रांनो, आपल्याला माहितीच आहे आता तलाठी हे बदनाम बदलून त्याऐवजी आता ग्राम महसूल अधिकारी असं वापरण्यास शासनाने मान्यता दिलेली आहे. तर या व्हिडिओच्या माध्यमातून ग्राम महसूल अधिकारी यांनी ओडीसी अहवाल अठ्ठावीस, अठ्ठावीस अ आणि अठ्ठावीस ब मध्ये कशा पद्धतीने कामकाज करायचं आहे किंवा ते अहवाल कशा पद्धतीने निरंक करायचे आहे हे या व्हिडिओच्या माध्यमातून मी आपल्याला दाखवून देणार आहे. तर मित्रांनो, आपल्याला S D S log in करून घ्यायचं आहे आणि S D S log in झाल्यानंतर आपल्याला ओडीसी या प्रणालीमध्ये आपलं एक वेळ लॉग इन करून घ्यायचं आहे. म्हणजे तिथं गेल्यानंतर आपण आपला लॉग इन I D आणि पासवर्डच्या सहाय्याने आपण इथं लॉग इन करून घ्यायचं आपल्याला. आता इथं मी माझा लॉग इन I D म्हणजेच माझा सेवार्थ इथं मी टाईप करून घेतलेला आहे. त्यानंतर इथं जो पासवर्ड आहे तो पासवर्ड आता इथं मी टाईप केलेला आहे. त्यानंतर हा समोर जो कॅप्चा दिसतोय तो हा इथं मी टाईप करून घेतलेला आहे. त्यानंतर प्रवेश या ऑप्शनला क्लिक केल्यानंतर एकदा डी एस सीचा आपल्याला कन्फर्मेशन द्यायचं आहे आणि डी एस सीचा पासवर्ड आपल्याला इथं एंटर करून घ्यायचा आहे. पासवर्ड आपण इथं एंटर किंवा टाईप केल्यानंतर ओके म्हणायचं आपल्याला. ओके म्हटल्यानंतर आपण इथं सक्सेसफुली इथं लॉग इन केलेलं असेल. आता लॉग इन केल्यानंतर आपल्याला इथं गावाची निवड करून घ्यायची आहे. आता इथं गाव निवडून घ्यायचं आपल्याला. आता इथं मी सुरुवातीलाच एक सुरुवातचं गाव इथं निवडून घेतो. आता इथं बघा, अशा पद्धतीने इथं आपण सक्सेसफुली इथं ओ डी सीमध्ये लॉग इन केलेलं आहे. आता इथं आपण अहवाल बघून घेऊया. आता अठ्ठावीस नंबरचा अहवाल आपण इथं थोडं पेज आपण छोटं करू. अठ्ठावीस समान नावांची एकापेक्षा जास्त खाती असलेल्या सर्वे क्रमांकांची यादी, यावर आपल्याला क्लिक करून घ्यायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर आपल्याला गट नंबर आणि इथं खातेदाराचे नाव आपल्याला इथं उपलब्ध होऊन जातील. आता इथं बघा सूचना काय आपल्याला इथं अहवाल अठ्ठावीसच्या दुरुस्तीसाठी दुरुस्ती पर्याय क्रमांक अठ्ठावीसमध्ये दर्शवलेल्या सूचनेनुसार ई फेरफार आज्ञावलीमधून ग्राम महसूल अधिकारी स्तरावरील कलम एकशे पंचावन्नच्या आदेशाने चूक दुरुस्ती फेरफार घ्यावा. म्हणजे आपण जो आता अठ्ठावीस, आता एक नंब एकदा आपण पुन्हा तिन्ही अहवाल बघून घेऊया. आता इथं अठ्ठावीस आणि अठ्ठावीस अ, अठ्ठावीस अ हा अहवाल कोणता आहे? समान नावाची एकापेक्षा जास्त असलेली खाती, तर आपण क्लिक करून घ्या. आता इथं बघा अठ्ठावीस आणि अठ्ठावीस अ हा एकच अहवाल आहे अठ्ठावीसमध्ये. आता यामध्ये काय झालेलं असतं तर हा एकच गट असतो आणि या गटावर दोन नावं येऊन जातात सेम सेम दोन नावं एकाच गटावर आली तर आपल्याला ती डायरेक्टली आपल्याला खाता एकत्रीकरण त्याचं करता येत नाही. तर त्यासाठी आपल्याला एकशे पंचावन्नच्या आदेशाने चूक दुरुस्ती फेरफार घ्यावा लागतो किंवा खाता दुरुस्ती फेरफार सुद्धा आपल्याला इथं घेता येतो. तर आता इथं अठ्ठावीस कसा निरंक करायचा आपण हे ई फेरफार प्रणालीमध्ये जाऊन बघू. त्यानंतर आपण इथं अठ्ठावीस ब पण इथं बघून घेऊया. आता इथं अठ्ठावीस ब संभाव्य डुप्लिकेट खात्यांचा अहवाल. आता इथं इथं पण त्याच पद्धतीने आपल्याला कारवाई करता येते. चूक दुरुस्ती फेरफार किंवा खाते दुरुस्ती या ऑप्शनमधून एकशे पंचावन्नच्या ऑप्शनमधून आपल्याला इथं दुरुस्ती करता येते. आता इथं अठ्ठावीस अ मध्ये एकच खातं इथं आपल्याला दिसते आपलं, त्याऐवजी आता एक आणखी दुसरं गाव मी बघून घेतो. तिथं आणखी काही खाते उपलब्ध आहेत का दुरुस्ती करता, ते आपण इथं बघून घेऊया. आता इथं गाव मी चेंज केलेलं आहे, इथं दुसरं गाव इथं निवडलेलं आहे मी. आता इथं अठ्ठावीस अहवाल एकदा पुनश्च इथं बघून घेऊ आपण. इथं अठ्ठावीस अहवाल मी क्लिक केलेला, बरेच आता बघा इथं माझं बरंच खाता एकत्रीकरणसाठी खाते उपलब्ध दिसत आहे. तर आता हे खाते डायरेक्टली आपल्याला खाता एकत्रीकरण करता येते, ते कशा पद्धतीने करायचं आपण ते आता ई फेरफार प्रणालीमधून समजून घेऊ. आणि जे खाते इथं एकत्रीकरण डायरेक्टली होणार नाही त्यांचं कशा पद्धतीनं आपल्याला दुरुस्ती करता येईल किंवा फेरफार घेऊन कशा पद्धतीनं खाता एकत्रीकरण करता येईल किंवा खाता दुरुस्ती करता येईल ते सुद्धा आपण इथं बघून घेऊया. तर आता इथं आपण ओडीसी अहवाला मधून बाहेर पडूया. इथं बाहेर पडा ऑप्शनला क्लिक करून घ्यायचं आपल्याला. परत आपल्याला आता ई फेरफार या प्रणालीमध्ये जावं लागेल. आता इथं मी लॉग आउट केलेला आहे. लॉग आउट केल्यानंतर आता E S D S web page यावर मी एकदा पुनश्च क्लिक क्लिक करून घेतो. आता यावर क्लिक केल्यानंतर पुनश्च आपल्याला एकदा अशा पद्धतीचं ऑप्शन येऊ शकते, परंतु आपण इथं जाऊन तर इथं reload in Internet Explorer mode म्हणायचं आपल्याला. म्हणजे एखाद्या वेळेस आपण एक्झिट झालं, इंटरनेट एक्सप्लोअरमधून एक्झिट झालं तर अशा प्रकारचं आपल्याला पुन्हा पुन्हा ते इथं ईमेल I D आणि पासवर्डच्या सहाय्याने आपल्याला इथं E S D S log in करावं लागतं. तर आपण अशा पद्धतीने सुद्धा इथं करू शकतो. आता इथं बघा ई एस डी एस पेजवर आलेलो आहे मी. त्यानंतर इथं आपल्याला ई फेरफार मेनू यामध्ये जायचं आहे. ई फेरफार मेनू मध्ये गेल्यानंतर आपल्याला ई फेरफार या ऑप्शनला इथं आता आपण क्लिक करून घेऊ आणि दुरुस्त्या कशा करायच्या अठ्ठावीस अ अठ्ठावीस ब अहवाल अठ्ठावीस ते इथं प्रत्यक्षरित्या समजून घेऊ. आता इथं आपल्याला सेवार्थ I D टाकून घ्यायचा आपला. इथं सेवार्थ I D आपला इथं टाकला मी. त्यानंतर पासवर्ड आपल्याला इथं टाईप करून घ्यायचा आहे. तर मी माझा पासवर्ड टाईप करतोय.
पासवर्ड टाईप केल्यानंतर हा जो कॅप्चा दिसतो आहे पुन्हा एकदा आपल्याला कॅप्चा इथं टाईप करून घ्यायचा आहे. कॅप्चा टाईप केल्यानंतर लॉग इन म्हणायचं आहे आणि डी एस सीचं कन्फर्मेशन द्यायचं आहे. आता इथं डी एस सीचं कन्फर्मेशन दिल्या दिल्यानंतर आपल्याला इथं इथं डी एस सीचा पासवर्ड किंवा म्हणा पिन इथं आपल्याला काही एंटर करावं लागत नाही. तर आपण इथं डायरेक्टली लॉग इन होऊन जाते आपलं. फक्त आपल्याला एकदाच आपला जो डी एस सीचा पिन आहे तो एकदाच इथं एंटर करावा लागतो. तर आता इथं लॉग इन झालेला आहे. कृपया कामाची सुरुवात करण्यापूर्वी गावाची निवड करा असा ऑप्शन आला आपल्याला, ओके म्हणायचं आहे. तर आता आपण सर्वात पहिला अठ्ठावीस अ अहवाल कशा पद्धतीने निरंक करायचा इथं इथं बघून घेऊया. तर आता इथं समान नावांची एकापेक्षा जास्त खाती असलेली जास्त असलेली खाती. तर आता इथं आपण गावाचं इथं आपण निवड करून घेऊया. इथं बघा, आता इथं मी गाव निवडलं. आता इथं गाव निवडलेलं आहे. आता इथं गाव निवडल्यानंतर आपल्याला इथं मेनू ऑप्शनमध्ये खाता संबंधित माहिती इथं पण अठ्ठावीस अ आणि अठ्ठावीस ब हे अहवाल इथं उपलब्ध आहेत आपल्याला. आणि इथं खाता एकत्रीकरण ही एक सुविधा आहे. म्हणजे इथं खाता एकत्रीकरण कोणत्या खात्यांचं होईल, जे एक एका गटावर खाता नाही आहे, समजा एकाच गटावरती दोन नावं नाही आहे किंवा नावामध्ये काही फरक नाही आहे, तीच खाते इथं एकत्रीकरण करता येतील. तर आता इथं अठ्ठावीसाचा डुप्लिकेट खात्यांचा अहवाल एकदा आपण पुन्हा सिलेक्ट करून निवडूया. आता इथं बघा चोवीस खाते इथं आपल्याला इथं उपलब्ध आहे. आता इथं ओडीसी अहवालमध्ये आपण पाहिलं होतं, इथं पण आपल्याला चोवीस खाते दिसतील. म्हणजे हेच अठ्ठावीस अचा जो अहवाल आहे ओडीसी मधून तोच इथं आपल्याला दुरुस्ती करता इथं उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. तर तो आपण आता इथं दुरुस्ती कशा पद्धतीने आपल्याला करता येईल ते आता इथं बघून घेऊया. आता पहिल्या नावाचं खातं आहे. आता इथं नाव दिलेलं आहे, खाता क्रमांक, दोन वेगवेगळे खाते क्रमांक झालेले आहे आणि दोन इथं वेगवेगळे गट आहे. तर आता इथं आपलं खाता एकत्रीकरण आपल्याला होते का या खात्यांचं, तर इथं आपण बघून घेऊया. आता खाता संबंधित माहिती इथं जायचं आपल्याला खाता एकत्रीकरण, इथं खाता एकत्रिक एकत्रीकरण या ऑप्शनला गेल्यानंतर आपल्याला इथं खाते क्रमांक टाकून घ्यायचा आहे. इथं बघा दोन हजार बत्तीस आणि आठशे चौसष्ट. तर आपण इथं दोन हजार बत्तीस शोधा म्हणायचं, त्यानंतर आठशे चौसष्ट इथं परत शोधा म्हणायचं आपल्याला. आता हे जर सेम नाव असले म्हणजे निवडलेला खाते क्रमांक जर सेम असले तर इथं आपलं खाता खाता एकत्रीकरण डायरेक्टली होऊन जाते. म्हणजे इथं आपल्याला कोणत्याही चूक दुरुस्ती फेरफार घ्यायची आवश्यकता नाही किंवा खाता दुरुस्ती फेरफार घ्यायची आवश्यकता इथं भासत नाही किंवा त्याची गरज नाही. तर आता इथं खात्याची माहिती दाखवा आपल्या या ऑप्शनला क्लिक करून घ्यायचं आपल्याला. आता इथं बघा आपल्याला जो खाता क्रमांक कायम करायचा आहे त्या खाता क्रमांकासमोर आपल्याला फक्त इथं टिक करायचं आहे. तर आपण इथं आठशे चौसष्टवर टिक करून घेऊ आणि खाता क्रमांक खाते एकत्रीकरण करण्यासाठी येथे आपल्याला क्लिक करून घ्यायचं आहे. आता इथं बघा खाते एकत्रीकरण करण्यात आले. अशा पद्धतीने इथं खाता एकत्रीकरण आपल्याला इथं जर नावामध्ये साम्य असेल किंवा नावामध्ये कोणत्याही प्रकारचा बदल नसेल आणि वेगवेगळ्या गटावर जर ती नावं असतील तरच आपल्याला इथं खाता एकत्रीकरण करता येते, अन्यथा आपल्याला इथं खाता एकत्रीकरण करता येणार नाही. तर आणखी आपण दुसरं एखादं नाव घेऊन घ्या. आता हे तीन नंबरचा घेऊन खाता आपण एकत्रीकरण होते का ते बघू. दोन हजार सत्तर आणि पाचशे पंच्याण्णव खाता क्रमांक आहे आणि इथं गट नंबर एकशे पासष्ट आणि दोनशे एकसष्ट म्हणजे वेगवेगळे गट आहे आणि खाता क्रमांक वेगळा आहे. तर आता आपण इथं बघून घेऊया एकदा. तर आता पुन्हा आपल्याला काय करावं लागेल, तर इथं डायरेक्टली आपल्याला शोधा इथं म्हणता येणार नाही, तर आपल्याला परत जावं लागेल मेनू ऑप्शनमध्ये, इथं खाता संबंधित माहिती आणि परत इथं खाता एकत्रीकरणावर जावं लागेल आणि इथं मग आपल्याला खाता क्रमांक इथं टाकून घ्यायचा आहे त्या खात्यांचा आणि शोधा म्हणायचा आहे. त्यानंतर दुसरा खाता क्रमांक आपण दोन हजार सत्तर घेतला, पाचशे पंच्याण्णव. आता पाचशे पंच्याण्णव इथं टाकून घ्यायचं आपल्याला, पाचशे पंच्याण्णव आपण इथं टाकला, शोधा म्हणायचा आहे. बघा निवडलेले खाते क्रमांक इथं उपलब्ध होऊन जातं आपल्याला आणि खात्याची माहिती दाखवा या ऑप्शनला क्लिक करून घ्यायचे आहे. सेम जर नाव असले आणि वेगळ्या गटावर असले तर इथं सहज आपलं खाता एकत्रीकरण कोणत्याही प्रकारची चूक दुरुस्ती किंवा खाते दुरुस्ती न करता इथं होऊन जाते. तर इथं खाता एकत्रीकरण क्लिक करून घ्यायचं आहे. आता इथं खाता एकत्रीकरण करण्यात आलेलं आहे. अशा पद्धतीनं बघा आता आपल्या इथं चोवीस नाव चोवीस खाते होते. आपण आता इथं रिफ्रेश करून घेऊ, इथं रिफ्रेश करून घेऊ आपण. बघा आता बावीस राहिले. म्हणजे अशा पद्धतीनं जे जे खाते समजा इकडे वेगवेगळे खाते क्रमांक आलेले आहे परंतु त्यांचे गट जर वेगळे आहे आणि नाव नाव जर सेम आहे तर इथं आपलं खाता एकत्रीकरण सहज होऊन जाते. परंतु आता काही खाते असे असतात, आता इथं उदाहरणाखातीर मी तुम्हाला इथं हे दाखवून देतो. हे दुसऱ्या गावातलं खातं आहे, हे एक नाव आहे, दोन खाते क्रमांक आणि गट नंबर एकच आहे. म्हणजे एकाच गटावर दोन खा दोन खा वेगवेगळे खाते क्रमांक टाकले गेले आहे आणि नाव सेम आहे, परंतु याचं खाता एकत्रीकरण होते काय तर ते आपण इथं बघून घेऊ. आता हे गाव कोणतं आहे, हे गाव गोरनाडे आहे. तर इथं आपण प्रथम आता इथं आपण गाव चेंज करून घेऊ. इथं आता गावाचे आपण वेगळं गाव निवडलं. आता गाव निवडल्यानंतर ओके म्हणायचं आपल्याला. आता इथं परत जायचं आपल्याला खाता संबंधित माहिती आणि खाता एकत्रीकरण. आता इथं खाता संबंधित माहिती आणि खाता एकत्रीकरण यावर आपण क्लिक करून घेतलं. तर आता इथं बघा आपल्याला खाता एकशे बासष्ट आणि चारशे पंधरा आपण इथं टाकून पाहूया. आता हे होणार नाही, एकशे बासष्ट शोधा म्हणायचं आहे.
आता इथं बघा मेसेज काय दिसतो आपल्याला, एकशे दहा एक या सर्वे क्रमांकावर एकशे बासष्ट आणि चारशे पंधरा ही वेगवेगळी समान नावांची खाते आहेत, म्हणजे समान नाव आहे. तर आता ही एकत्रीकरण इथं होत नाही. तथापि एकच खाते क्रमांक कायम ठेवून व उर्वरित खाते नष्ट करून खाता एकत्रीकरण करता येईल, याची कृपया नोंद घ्यावी. टीप: समान नावांची एकापेक्षा जास्त खाती असलेल्या सर्वे क्रमांकांची यादी हा अहवाल निरंक करावा. म्हणजे आपल्याला इथं आपण पहिलेच पाहिलं, इथं आपल्याला सूचना काय होती, इथं ई फेरफार आज्ञावलीमधून ग्राम महसूल अधिकारी स्तरावरील कलम एकशे पंचावन्नच्या आदेशाने चूक दुरुस्ती फेरफार घ्यावा, किंवा आपल्याला इथं खाता दुरुस्ती सुद्धा फेरफार घेता येईल. तर आपण ते कशा पद्धतीने करायचं ते आता इथं बघून घेऊया. तर आपल्याला जायचं मेनू ऑप्शनमध्ये, इथं फेरफार, इथं जायचं आपल्याला कलम एकशे पंचावन्न चूक दुरुस्ती फेरफार, त्यानंतर जायचं आपल्याला ग्राम महसूल अधिकारी यांच्या मार्फत चूक दुरुस्ती फेरफार घेणे, त्यानंतर जायचं आपल्याला सात बारा पाहून सर्वे क्रमांक सर्वे किंवा गट क्रमांकावर चूक दुरुस्ती फेरफार घेणे या ऑप्शनवर आपल्याला क्लिक करून घ्यायचं आहे. आता या ऑप्शनला क्लिक केल्यानंतर आपल्याला इथं गट नंबर निवडून घ्यायचा आहे. आपला गट नंबर घ्यायचा आपल्याला एकशे दहाचा एक, ज्यामध्ये आपल्याला चूक दुरुस्ती फेरफार घ्यायचा आहे. तर इथं आपल्याला त्याचे उपविभाग असले तर ते इथं उपलब्ध होऊन जातील, त्यापैकी आपल्याला निवड करून घ्यायची आहे ज्या गटावर फेरफार घ्यायचा आहे त्या गटाची. इथं सातबारा पहा या ऑप्शनला आपल्याला क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीने सातबारा इथं उपलब्ध होऊन जाईल. बघा इथं हे एक नाव आहे आणि हे दुसरं नाव आहे, म्हणजे एकाच गटावर समान नावं इथं आलेली आहे किंवा हे चुकीनं असं झालेलं आहे. त्याऐवजी हे जेव्हा आपण फेरफार घेतो, समजा एखादा खरेदी खरेदीचा फेरफार असला तर इथं आपल्याला समोरचा वरचा खाता घेऊनच तो फेरफार घ्यायचा होता, परंतु हे नजर चुकीनं झालेलं आहे समजा इथं, तर ते आपल्याला इथं खाता एकत्रीकरण करायचं आहे. तर आता इथं चूक दुरुस्ती फेरफार घेणे ऑप्शनला क्लिक करून घ्यायचं आपल्याला. तत्पूर्वी एक गोष्ट लक्षात घ्यायची आपल्याला, चूक दुरुस्ती फेरफार आपण इथं घेतोय तर आपल्याला काय करावं लागेल, एक कोणतंही खातं आपल्याला इथं सातबारावर ठेवायचं आहे, त्यानंतर दुसऱ्या खात्याला आपल्याला कंस करायचा आहे. तर त्या त्याकरता आपल्याला काय करावं लागेल, तर त्या खात्याचं जे क्षेत्र आहे ते दुसऱ्या खात्याला ॲड करावं लागेल आणि तसा फेरफार आपल्याला इथं घ्यावा लागेल. तर आता इथं संपूर्ण गटाचाच एकच नाव दिसते, तर तिथं सत्तर आर क्षेत्र दिसते आणि पोटकराव सतरा आर आहे आणि आकारणी तीन रुपये नऊ पैसे. तर आता हे आपण इथं लक्षात ठेवू आणि चूक दुरुस्ती फेरफार घेणे ऑप्शनला क्लिक करून घेऊया. अशा प्रकारची आपल्याला एक सूचना येईल, चूक दुरुस्ती फेरफार करायचा आहे का, असल्यास ओके क्लिक करा, चूक दुरुस्ती फेरफार करायचा नसल्यास कॅन्सल क्लिक करा. तर आपल्याला ओके म्हणायचं इथं.
ओके म्हटल्यानंतर आपल्याला इथं भोगवटादाराची माहिती या ऑप्शनमध्ये जायचं आहे, त्यावर क्लिक करून घ्यायचं आहे आणि आपल्याला हे वरचं खातं ठेवायचं आहे, म्हणून फक्त आपल्याला या खालच्या खाता क्रमांकाला इथं इथं टिक करायचं आपल्याला. एक मिनिट, आपल्याला त्यापूर्वी इथं आपल्याला टिक करता येणार नाही, तर आपल्याला सर्व खात्यांची दुरुस्ती प्रक्रिया पूर्ण झाली असल्यास इथे क्लिक करा या ऑप्शनला क्लिक करून घ्यायचं आहे. या ऑप्शनला क्लिक केल्यानंतर आपल्याला इथं कंस करता येईल. इथं इथं बघा आपल्याला हे जे दुसरं खातं आहे त्याला आपल्याला कंस करून घ्यायचं आहे. याला कंस केल्यानंतर याचं जे क्षेत्र आहे ते आपल्याला इथं ॲड करून घ्यायचं आहे. म्हणजे तीस आर होतं, त्यात आपण चाळीस आर मिळवलं, म्हणजे असं हे सत्तर आर झालं. बाहेर क्लिक करून घ्यायचं आपल्याला. त्यानंतर आकारणी आपली तीन रुपये नऊ पैसे इथं आकारणी टाकून घ्यायचे. त्यानंतर इथं आपलं जे पोट खराब क्षेत्र आहे ते ऑलरेडी आहे, त्यामुळे इथं बदल करायची आवश्यकता नाही. त्यानंतर इथं माहिती साठवा या ऑप्शनला क्लिक करून घ्यायचं आहे. म्हणजे तुमच्या इथं लक्षात आलंच असेल की आपल्याला फक्त एका खात्याला कंस करायचा आहे आणि त्याच्या समोरचं जेवढे काही क्षेत्र असेल, आकारणी असेल, ती जे खातं आपल्याला त्या सातबारावर ठेवायचं आहे म्हणजे राहू द्यायचं आहे त्या खात्यामध्ये ती आपल्याला ॲड करावं लागेल. त्यानंतर दुरुस्त्या पहा ऑप्शनला आपल्याला क्लिक करून घ्यायचं आहे. दुरुस्त्या पहा ऑप्शनला क्लिक केल्यानंतर आपण सातबारामध्ये काय दुरुस्ती केली ते आपल्याला इथं दुरुस्ती उतारा दिसेल. आता इथं बघा बघा इथं एकशे बासष्ट खाते नंबर होता, त्याच्यात आपण खातं क्षेत्र ॲड केलेलं आहे आणि आकारणी ॲड केलेली आहे आणि जे चारशे पंधरा जो खाते क्रमांक होता त्याला आपण इथं कंस केलेला आहे, तर इथं आपल्याला तसं दिसतं इथं. त्यानंतर जायचं आपल्याला पूर्वावलोकन सातबारा कसा दिसतो ते बघून घ्यायचं आहे. पूर्वावलोकन या ऑप्शनला क्लिक केल्यानंतर बघा इथं आता अशा पद्धतीने आपल्याला सातबारा दिसेल. इथं जे दुसरं खातं आहे त्याला कंस झालेला दिसेल आणि आपलं जे मूळ एकच खातं ठेवायचं आपल्याला ते खातं इथं ते क्षेत्र वगैरे इथं ॲड झालेलं आपल्याला इथं पूर्वावलोकनमध्ये दिसेल. त्यानंतर आपल्याला इथं साठवा म्हणायचं आहे. सदर सातबारावरील फेरफारातील सर्व दुरुस्त्या करून झालेल्या आहेत का, असल्यास ओके क्लिक करायचं आपल्याला, ओके म्हणायचं आहे. अशा पद्धतीनं इथं माहिती साठवली. अशा पद्धतीनं आपण बऱ्याच म्हणजे एकाच वेळी अनेक गटांचं इथं दुरुस्ती करू शकतो, अनेक खात्यांची इथं दुरुस्ती करू शकतो. त्यानंतर दुरुस्ती केल्यानंतर आपल्याला इथं तहसीलदारांचा दुरुस्त्या मान्यतेचा आदेश व परिशिष्ट क तयार करून घ्यायचा आहे.
आता इथं बघा, तहसीलदारांच्या दुरुस्त्या मान्यतेचा आदेश व परिशिष्ट क तयार करण्यासाठी माहिती उपलब्ध नाही. यापूर्वी तहसीलदारांच्या दुरुस्त्या मान्यतेचा आदेश व परिशिष्ट क तयार केले असल्यास एकशे पंचावन्नच्या आदेशाने फेरफार मंजूर फेर मंजूर फेरफाराची चूक दुरुस्ती फेरफार अहवाल या पर्यायातील आदेश व परिशिष्ट क या पर्यायाद्वारे ते पाहता येतील याची नोंद घ्यावी. ओके म्हणायचं आहे. म्हणजे इथं आपलं परिशिष्ट क तयार झालेलं असल्यास ते परिशिष्ट क युजर क्रिएशन या आज्ञा आज्ञावलीद्वारे तहसीलदारांची मान्यता घेणे आवश्यक आहे याची नोंद घ्यावी. म्हणजेच आपण इथं दुरुस्ती केल्यानंतर सदर खाते किंवा सदर गट हा तहसीलदार यांच्या लॉग इनला थंब करता जाईल. तिथून तहसीलदार यांनी युजर क्रिएशन आज्ञावलीमधून याला मान्यता दिल्यानंतर आपल्याला याचा फेरफार तयार करता येईल आणि फेरफार तयार केल्यानंतर संबंधित सर्कल मंडळाधिकारी यांनी मंजूर केल्यानंतर त्याचा अंमल हा सातबारावर येईल. अशा पद्धतीनं पद्धतीनं आपण अहवाल अठ्ठावीस अ म्हणजेच समान नावाचे खाते परंतु वेगवेगळ्या गटावर असल्यास ते आपल्याला इथं डायरेक्टली एकत्रीकरण करता येतात किंवा एकाच गटावर समान नावाची जी खाती असली तर ती चूक दुरुस्ती या पर्यायामधून किंवा खाता दुरुस्ती या पर्यायामधून आपल्याला ती फेरफार घेऊन दुरुस्ती करावी लागतात. तसेच आपण इथं अठ्ठावीस ब अठ्ठावीस ब कशा पद्धतीने दुरुस्त करायचा तर तो सुद्धा आपल्याला असा चूक दुरुस्तीचा फेरफार किंवा खाते दुरुस्तीचा फेरफार घेऊन आपल्याला तो अठ्ठावीस ब हा अहवाल इथं दुरुस्त करता येतो. तर अशा पद्धतीने मित्रांनो आपल्याला इथं अठ्ठावीस अ आणि अठ्ठावीस ब हा दुरुस्त करता येईल. आता इथं तहसीलदार यांनी थंब दिल्यानंतर कशा पद्धतीनं त्याबाबतचा फेरफार घ्यायचा आणि तो मंजूर झाल्यानंतर उतार्यावर कशा पद्धतीने दिसेल हे सुद्धा मी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये दाखवेल. आणि आपण म्हणजे अशा पद्धतीचे अहवाल संबंधित म्हणा किंवा वेगळ्या पद्धतीचे व्हिडिओ यानंतर नक्कीच आपण शेअर करण्याचा प्रयत्न करू. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला हे अवश्य कळवा आणि आपल्या मित्रांनासुद्धा हा व्हिडिओ अवश्य शेअर करा. धन्यवाद.